नमस्कार. कॅन्सर दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्या कॅन्सरला आटोक्यात आणण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? कॅन्सर म्हणजे काय? कॅन्सर का होतो? कुणाला होतो? कशासाठी होतो? आणि त्याला इलाज काय आहे? आणि जगामध्ये कॅन्सरला औषध आहे का? नाही, हे तुम्हाला ऐकायला मिळेल. मग नसेल तर तुम्ही टेस्टिंग का करताय? टेस्ट करून कॅन्सर झाला हे सिद्ध करून करून तुम्हाला मतलब काय? आणि मला रोज फोन येतात की आमच्या असं असं बकल म्युकोजा झाला आहे, ब्रेस्ट कॅन्सर आहे, याला आम्हाला इलाज काय आहे? आम्ही केमो घेतला आहे, रेडिएशन घेतलं आहे. मग घेतल्यानंतर पण आम्हाला आमच्याकडे येतात. त्यापेक्षा माझं सांगणं आहे की पंचगव्याच्या माध्यमातून, देशी गाईच्या माध्यमातून कॅन्सर रिव्हर्स होतो, हे मी ठामपणे तुम्हाला सांगू शकतो. हा, तुम्हाला लाखो रुपये खर्च करायची गरजच नाही आहे. आणि तुमचा माणूस जर समजा 4-5 वर्ष जगणार असेल तर तुम्ही 4-5 महिन्यातच घालवताय त्याला आणि पैसे देऊन घालवताय, कारण तुम्ही इतकं घाबरून गेलेले असतात. आणि कारण तुम्हाला आता ह्या एकाच वर्षामध्ये तुम्हाला एक पण घर दिसणार नाही आहे, प्रत्येकाच्या घरात कॅन्सर असेल. त्याला कारणं काय आहेत हे ऐकण्यासाठी प्रत्येक शनिवार आणि रविवारी हरणवाडी म्हणजे दुधाळवाडी या ठिकाणी माझ्या बैलशाळेवर तुम्हाला ऐकायला मिळेल. तुमचे रिपोर्ट असतील तर घेऊन या, नसतील तसाच सल्ला घेण्यासाठी या. सल्ला हा मोफत असेल. दर शनिवारी सकाळी 11 ते 1 आणि रविवारी 11 ते 1 या 2 दिवस तुम्हाला मी वेळ देईन, तुम्हाला सल्ला देईल. सल्ला मोफत असेल, मार्गदर्शन मिळेल. पाण्यासारखा पैसा टाकू नका, हा तुमचा पैसा सर्व व्यर्थ आहे. कॅन्सरला जगातच औषध नाही आहे, तर तुम्ही काय करताय? हे सगळं वेस्टर्न कल्चर आहे. हे वेस्टर्न कल्चरमुळं कॅन्सर तुम्हाला येऊ लागलेलं आहे. आणि तुम्हाला पेस्टिसाईड अन्न तुम्ही शेतामध्ये टाकताय आणि खाताय, तेच तेच तुम्ही केमिकलचं खाताय. हे अन्न शेतकऱ्यांचा शेतातलं समोर रासायनिक खत टाकलेलं अन्न खाताय आणि तुम्हाला कॅन्सर येते. त्याच्यातून वाचायचं असेल तर तुम्ही जैविक शेती, गोआधारित शेती आणि त्या माध्यमातून भाजीपाला, फ्रूट आणि अन्न काय खाल्लं पाहिजे हेच तुम्हाला मी सांगतो. आणि कॅन्सरला रिवाज कसा आणता येईल हे मी तुम्हाला माहिती मोफतमध्ये देणार आहे. मोफत सल्ला असेल दर शनिवारी 11 ते 1 आणि दर रविवारी 11 ते 1. पण नंबरवर फोन करून अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे.
अपॉइंटमेंट घेण्यासाठी रोजचा टायमिंग असेल 5 ते 7, रोज संध्याकाळी 5 ते 7 या नंबर याच वेळेत अपॉइंटमेंट घेणे. आणि ज्यांनी अपॉइंटमेंट घेतली नसेल तर त्या दिवशी आमचा प्रोग्राम असेल किंवा नसेल तर तुम्हाला त्यांनी विनाकारण तुम्हाला हेलपटा होऊ नये म्हणून मी अपॉइंटमेंट घेणं गरजेचं असं मी सांगतो आहे. तर नक्की एकदा तुमचा सल्ला घेण्यासाठी यावं आणि कॅन्सर हा मनातलं तुमच्या भीती काढून टाका. तुम्हाला अर्थथेरपी कशी दिली जाईल, नॅचरोपॅथी कसं कसं केलं जाईल, तुम्हाला सगळं व्याख्यान पण दिलं जाईल, पूर्ण व्याख्यान दिलं जाईल. आणि तुमचा कुठल्याही टाईपचा कॅन्सर असेल त्याच्यावर पूर्णपणे तुम्हाला स्वतःचे डॉक्टर तुम्ही स्वतः बनून जाणार आहात. आणि त्यानंतर तुम्ही ठरवायचं किमो घ्यायचं का रेडिएशन घ्यायचं का ऑपरेशन करायचं का कुठली पॅथी घ्यायची हे तुम्ही स्वतः ठरवणार आहात. यासाठी नंबर घ्या 9969313397. दुसरा घ्या 9975684354. 9975684354 या नंबरला संपर्क करा. धन्यवाद. जय गोमाता.